नमस्कार मित्रांनो, वचन दिले तू मला या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण आता हर्षवर्धनने ऊर्जाविरुद्ध सगळ्या घरच्यांच्या मनात पट्टी पडवतात हर्षवर्धन हा खोटा आहे हे मात्र शौर्यला माहीत असल्यामुळे ऐन वेळेस कोर्टात आता शौर्य हर्षवर्धनला कसा मोठा धक्का देणार हे आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर आता ऊर्जासमोर मोठं सत्य आलेलं असतं. हर्षवर्धन जागीरदार हा तिच्या बहिणीचा सासरा असतो, म्हणजे आता आपल्या बहिणीच्या सासऱ्याविरुद्ध आपल्याला ही केस लढायची. तेव्हा लगेच आता पद्मा मात्र घाबरते आणि म्हणू लागते, ताई अगं असं कसं होऊ शकतं, आपण ही केस लढू शकतो की नाही? तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, नाही, तो माझ्या बहिणीचा सासरा असला तरी पद्मा मी ही केस लढणार, मी ही केस माघार घेणार नाही, असे आत्ता ऊर्जाने सरळ सरळ आपल्या आईला स्पष्ट सांगितलेलं असतं. तेव्हा तिची आई म्हणू लागते, ठीक आहे ऊर्जा, माझाही तुला ही केस लढण्यासाठी नकार नाही आहे, तुला पद्माला न्याय मिळवून द्यायचा आहे, त्यामुळे तुला लढावंच लागेल आणि त्या हर्षवर्धन जहागीरदाराला हरवावंच लागेल, असं आता ऊर्जाने ठरवलेलं असतं. तर इकडे जहागीरदारांच्या घरात मोठा स्फोट झालेला असतो. हर्षवर्धन मात्र खूप भडकलेला असतो. तेव्हा लगेच आता तो विजया, आईसाहेब सगळ्यांना आता ऊर्जाविरुद्ध पट्टी पडवत असतो. ती ऊर्जा यशवंत शिंदे ही स्वतःला मोठी वकील समजते, तिला कोर्टात जायचे ना, म्हणून तिने केस लढण्यासाठी पद्माविरुद्ध खोटी केस उभी केली. आणि आईसाहेब, तुम्ही ज्या मुलीला आपल्या घरात सून म्हणून आणलं, आम्ही तिला नाही नाही म्हणत होतो, नकार देत होतो, तरीही त्या चाळीतल्या मुलीला आपल्या घरची सून बनवली. त्याच मुलीची धाकटी बहीण यशवंत शिंदेची लहानी पोरगी ऊर्जा शिंदे ही माझ्या विरुद्ध केस लढते. आता मात्र हे ऐकता शौर्यला धक्काच बसले असतो, म्हणजे ऊर्जा ही दिव्या वहिनीची बहीण आहे. आता अजून काय काय सिक्रेट या कोर्टापर्यंत पोहोचेपर्यंत आता या शौर्यला भेटणारे कुणास ठाऊक. शौर्यला मात्र धक्का बसलेला असतो. तेव्हा आईसाहेब म्हणू लागतात, काय पद्माबरोबर हे सगळं घडलं आणि आम्हाला काहीच कल्पना नाही. तेव्हा हर्षवर्धन म्हणू लागतो, पद्माबरोबर घडलं नाही, पैशांसाठी हे करते ती पोरगी हे सगळं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा आईसाहेब, मी तिला जिंकू देणार नाही. तिने पद्माला फूस लावली, पैशांसाठी करते ना हे सगळं, पण आता मी तिला दाखवणार हा हर्षवर्धन जागीरदार काय असतो ते. त्याच वेळेस आता मात्र इकडे तीर्थाला हे ऐकून मोठा धक्का बसलेला असतो, कारण विक्रांत शिर्केविरुद्ध विनयभंगाची केस चालू आहे. खरंच यात चूक पद्माची आहे का विक्रांतची हे मात्र तीर्थाला काही कळत नसतो. तेव्हा ती रडतच आपल्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस शौर्य तिच्या पाठीमागे येतो. तेव्हा तीर्था म्हणू लागते, शौर्यदादा अरे काय चालू आहे सगळं? मला तर वाटतं नक्कीच या सगळ्यात विक्रांतची काहीतरी चूक असणार आहे, कारण विक्रांत कसा आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. तसा तो मला आवडत नव्हता रे, पण हे सगळं काय होतंय रे शौर्यदादा, मी काय करू आता? तेव्हा लगेच आता शौर्य म्हणू लागतो, तीर्था पद्माची यात काही चूक नाही आहे. डॅड खोटं सांगतायत. पद्माने खोटी केस नाही केली. विक्रांत शिर्केने खरंच तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केलाय. आता हे ऐकून तीर्थाला धक्का बसतो. तेव्हा तीर्था म्हणू लागते, दादा जर असं असेल तर मग मी विक्रांत शिर्केबरोबर लग्न करणार नाही, मला हे लग्न नाही करायचं. तेव्हा शौर्य म्हणू लागतो, काळजी करू नको तीर्था, या अशा माणसाबरोबर तुझा हा दादा तुझं लग्न कधीच लावू देणार नाही. आता मात्र हर्षवर्धन कोर्टात जाण्याच्या तयारीला लागलेला असतो. तर इकडे ऊर्जाने सगळी काही तयारी केलेली असते. तर आता कोर्टात येताच मात्र विटनेस म्हणून शौर्य जेव्हा आता कटघऱ्यात उभा राहील आणि आता तो ऊर्जा आणि पद्माच्या बाजूने साक्ष देईल तेव्हा मात्र या हर्षवर्धनला कसा मोठा धक्का बसणार आहे, कारण स्वतःचा मुलगाच आपल्या विरोधात साक्ष देतोय हे बघताच आता मात्र या हर्षवर्धनची कशी वाट लागणार आहे हे बघायला नक्कीच मज्जा येईल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.